सह्या घे फक्त बोललो. इथं इथे तुम्ही ज्याला तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्याला आतमध्ये टाकून दिला तुम्ही, काय संबंध नाही त्याचा?
ए बूम खाली रे.
हो, आरोपींना सह्या घेण्यासाठी गेलो तर मग तुम्ही तुमचं काम करा, इथून निघा म्हणून. हा गव्हर्नमेंट सर्वंटला तुम्ही आतमध्ये टाकलेलं आहे.
वकीलपत्र काही कारण नसताना वकीलपत्रावर सह्या घेताना पोलीस प्रशासनाला सह्या घेऊ नका
याच्यामध्ये सह्या घेताना तो बोलतो तुझं रुबाब करतोय तिथं पोलीस लोक. एक तर तुम्ही सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करता, हा त्यांचा संबंध नाही तरी त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता.
आता याची बूम खाली घे, बूम खाली घे, बूम नाही लावलेलं.
आणि आरेरावीची भाषा करतात पोलीस.
अरे रावीची भाषा करता इथे. आम्ही काय बोललो का वाईट त्यांना? आम्ही सह्या घेतोय, त्यांना बेल करण्याचा प्रयत्न करतोय. असं पण नाही आम्ही पैसे घेतोय, मोफत करतोय का?
हे सगळं आता टेक्निकली गोष्टी चालू आहेत.
पण कशामुळे झालं मला सांगा, कशामुळे झालं? तुम्ही जर बारा तास डिले केला त्याच्यामुळे झालं ना.
पोलिसांच्या दिरंगाईमुळे झालं, पोलिसांच्या दिरंगाईमुळे झालं, प्रशासन चुकीमुळे झालं.
पोलिसांनी जर केलं नसतं ना बारा तास, कशाला झालं असतं? कोण आले असते रस्त्यावर? तुम्ही एकच एकच गोष्ट पकडताय, पण त्यांची चुकी तुम्ही मान्य करत नाही का?
पोलिसांच्या हे पूर्णपणे पोलीस प्रशासनाची निष्क्रिय आहे.
हे तेरा तारखेला झालेलं होतं, मला सांगा पंधरा तारखेला मुख्यमंत्री येणार म्हणून तुम्ही या गोष्टी दाबून ठेवल्या.
सिनियर P H advocate Priyesh Jadhav. Actually आता वकीलपत्र आम्ही सह्या घेत होतो आरोपींच्या, परंतु त्यांनी विरोध.
ॲक्च्युली मी ॲक्च्युली मी सह्या सह्या घ्यायला गेलो होतो आरोपीच्या. त्याच्यामध्ये काही आरोपी, काही दोन आरोपी आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहे. तर मी त्यांच्या सह्या घ्यायला गेलो तर तिथले एक कॉन्स्टेबल होता, तो मग मी त्यांना म्हटलं फक्त साहेब तुम्ही हे उघडा आणि मी सह्या घेतो, नाही तर तुम्ही घेऊन द्या. मी एवढं बोललो तर तो म्हणतो तू कोण आहे, इथं तुम्हाला अधिकार नाही उभं राहायचा, अशा आरेरावीच्या भाषा माझ्याशी केल्या त्यांनी. आणि त्याच्यामुळे मला माझा संताप अनावर झाला. एक तर तुम्ही सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करता, त्याच्यात नॉन बेलेबल गुन्हे तुम्ही दाखल करतात, वरून तुम्ही सांगतात की आम्ही जे आंदोलक आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार नाही. मग आज तुम्ही काल रात्री तुम्ही गुन्हे दाखल कसे केले? अजून तुम्ही तीनशे लोकांवर गुन्हे दाखल करणार, हे देखील आम्हाला आता माहिती पडलं आहे. त्यामुळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करा पोलीस प्रशासनावर, माझी एवढीच म्हणणं आहे.
आम्ही शासनाला विनंती करतो की हे गुन्हे परत त्वरित मागे घेण्यात यावे. मी मुख्य
वर सिग्नेचर पाहिजे. त्यांना म्हटलं ठीक आहे घ्या तुम्ही, आमच्या लॉकअपला कॅमेरा आहे. त्यांना म्हटलं ठीक आहे तुमचे दोन लोक आहे ना, तुमचे दोन लोक द्या. त्याप्रमाणे आम्ही त्यांना वकील वकील पत्रावर सगळ्या आरोपींचे सिग्नेचर सिग्नेचर दिलेलं आहे.
साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, चव्हाण साहेब एक मिनिट.
वकिला भेटले आम्हाला आणि त्यांनी सांगितलं साहेब आम्हाला वकील पत्रावर आरोपींचे सिग्नेचर पाहिजे. तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे तुमचे दोन लोक द्या आणि सगळ्या आरोपींचे सिग्नेचर घ्या. आमच्या लॉकअपमध्ये कॅमेरा आहे आणि त्यांनी सगळ्यांचं आहे ना सिग्नेचर घेतलेलं आहे. त्यांनी जे आरोप लावला आहे ते आम्ही त्यांच्या समोरच सगळ्यांना सांगितलेलं आहे की यांना सिग्नेचर वगैरे त्या वकील आहे, वकिलांना आम्ही कोऑपरेट केलेलं आहे. ठीक आहे.